आज या ठिकाणी Beed जिल्ह्यातील न्यायप्रिय समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर
सर्वांना विनंती आहे, खाली बसून घ्या. सर्वांना विनंती आहे, खाली बसून घ्या. कपडे मळाले तर मळू द्या, पण खाली बसून घ्या.
हॅलो. जन आक्रोश मोर्चाला मार्गदर्शन वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष आजजी सर्वोदय यांना विनंती करतो की या जन आक्रोश मोर्चाला अन्यायाच्या विरोधात न्यायाची वाचा फोडण्यासाठी आपली डरकाळी फोडावी.
मृत्यू झाला. खर तर हा हल्ला इथल्या व्यवस्थेवर झालेला आहे. या ठिकाणच्या नागरिकांवर हा हल्ला झालेला आहे आणि यांना जर थांबावं लागत असेल तर यापेक्षा शर्मेची बाब मला कुठे दिसत नाही. सध्या महाराष्ट्राची दिशा कोणत्या दिशेने चालली हे स्पष्ट व्हायला समजत नाहीये. आणि Beed जिल्ह्यातलं पोलीस प्रशासन, नवनीत साहेब, आम्हाला तुमच्यावर प्रचंड विश्वास आहे, परंतु याच्यामध्ये जे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर नेमलेले आहेत, ते परिपूर्ण चौकशी करतात का? आज 2 ते 3 महिन्याचा कालावधी खून प्रकरणामध्ये ज्यावेळेस आम्ही पोलीस अधीक्षक यांना भेटायला गेलो, त्यावेळेस त्या ठिकाणी पोलीस निरीक्षक, शहर पोलीस स्टेशनचा त्यांचा कसलाही संबंध नाही. त्यांचं नाव शीतल कुमार बल्ला हे त्या ठिकाणी आले आणि त्यांनी आंबेडकरी चळवळीतल्या सर्व कार्यकर्त्यांना आणि ढाका कुटुंबियांना शब्द दिला की तुम्ही ज्या ज्या आरोपीचे नाव द्याल त्या त्या आरोपीचे नाव आम्ही घेऊन त्यांना अटक करणार. माझ्या वर्दीची शपथ आहे. मग आज त्या शीतल कुमार बल्लाला माझं म्हणणं आहे की तुमच्या वर्दीची शपथ कुठे गेली? या ढाका कुटुंबियांनी 5 आरोपींचे नावे निष्पन्न केली होती, 4 आरोपींना अटक केले. मग शिंदे सेनेचा, युवा सेनेचा शिराळे हा पोलीस प्रशासनाला माहिती आहे तो कुठे आहे, परंतु त्याला अजूनही अटक केलं जात नाही. आणि त्यासाठी आज या ठिकाणी ढाका कुटुंबियांना आणि यशला न्याय मिळावा या मागणीसाठी आपण जन आक्रोश मोर्चाचं आयोजन केलेलं आहे.
नाही, आजही आंबेडकरांचा जो या लोकांच्या डोक्यामध्ये द्वेष बसलेला आहे तो द्वेष हा कधीच बाहेर पडला नाही, पडणार नाही. आजही आपण बघतो, या ढाकासाठी आम्ही जेव्हा न्याय मागण्यासाठी गेलो होतो, जेव्हा तक्रार दाखल करण्यासाठी गेलो होतो, तेव्हा घडलेली घटना ही 7:30 7:45च्या दरम्यान घडलेली घटना होती. अवघ्या हाकेच्या अंतरावर घटना घडली होती आणि तरीही त्यांनी तात्काळ दखल घेतली नाही. आम्हाला 3 वाजले, पहाटेचे 3-4 वाजेपर्यंत आमची FIR दाखल होत नाही. एवढं प्रशासन थंड बसलंय का? आजही तुम्हाला सांगते मी, शिराळेचं नाव ढाका सरांनी तिथं दिलेलं आहे आरोपी म्हणून, मग तरीही शिराळेचं नाव आरोपी म्हणून का घेत नाहीत प्रशासन? त्यांना असं कोणती भीती वाटते प्रशासनाला की ते शिराळेला पाठीशी घालत आहेत? आजही गृहमंत्री आमच्या या प्रकरणामध्ये बोललेले नाहीयेत. आज तोंडाला आलेला घास ढाका सरांचा गेलेला, उद्या भविष्याचा हा इंजिनियर मुलगा होता, इंजिनिअरिंगला अभ्यासक्रमाला होता तो, आणि आज त्याचा इतका निर्घृण हत्या झालेली आहे आणि तरीही आम्हाला या प्रकरणामध्ये न्याय मिळालेला नाहीये. मी आज प्रशासनाला आज आपल्या समवेत एक जाब विचारू इच्छिते की तुम्ही शिराळेचे असे कोणते अधिकारी आहात की तुम्ही शिराळेला इथं आरोपी म्हणून घेत नाहीयेत? आम्हाला या प्रश्नाचं तुम्ही लेखी उत्तर द्या की शिराळे हा आरोपी नाहीये, शिराळेला आम्ही आरोपी करू शकत नाहीये. आम्हाला कसा न्याय मिळवायचा? आम्ही संवैधानिकरित्या इथं न्याय मिळवू. आज जास्त सगळ्यांचा वेळ घेत नाही. या ठिकाणी सर्व विविध पक्षातले निपक्षपणे इथं जे आमचे कार्यकर्ते आलेले आहेत, सामाजिक कार्यकर्ते आलेले आहेत, त्यांना.